तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. सध्याला आपण प्रवासामध्ये आहे, तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर कॅमेरा करतो मी. अजून एक सांगणार आहे की तुम्ही नवीन आले असाल तर थोडंसं बघा. तुम्ही का बघा माहिती का, आज मी तुम्हाला थोडंसं असणार आहे लाईव्ह एक. बघा, आपल्याला कुठं पोहोचायचं आहे, राजगुरुनगरला पोहोचायचं आहे. बरं, मला हे उत्तर द्या की तुम्हाला आवाज येतो का क्लिअर? स्पष्ट आवाज येतो? ओके. आपण चाललेले आहे राजगुरुनगरला. आज राजगुरुनगरचा ब्लॉग नाहीये. इथं ते 21 लाखाचं जे आहे ना, भरपूर कॉल येऊ राहिलेले, <clears throat> माझ्या नंबरवरती पण कॉल येऊ राहिलेले आणि लोक जे आहे ना विचारू राहिलेले. पण मी त्या लोकांना एक सांगतो की आपला कालचा एक व्हिडिओ बनवलेला आहे संध्याकाळचा, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. 21 लाखामध्ये तुम्हाला 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचं रो हाऊस ते भेटणार आहे. जाऊन तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये मालकाचं, म्हणजे जे डेव्हलपर आहे, बिल्डर आहे, त्यांचा नंबर सुद्धा दिलेला आहे. आणि भरपूर लोक थेट मलाच कॉल करतात, पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो की ताई दादा, त्या व्हिडिओमध्ये मालकाचा थेट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना आरामशीर प्रश्न विचारू शकतात. आणि ते ठिकाण जे आहे यवतचे ठिकाण आहे आणि बरेचसे असे पुण्यामधली जी मंडळी आहे ते म्हणतात आम्हाला पुण्यामध्ये पाहिजे. तर पुण्यामध्ये असणार का 21 लाखामध्ये 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचे रो हाऊस? त्याचा मला उत्तर द्या. भेटूच शकत नाही. मंडळी, जस्ट माझ्या डोक्यामध्ये आलं की असं असं एक लोकांसमोर जे आहे लाईव्ह सांगावे, थोडंसं प्रवासामध्ये आहे. पण तुम्हाला 21 लाखामध्ये जे आहे बघा, 21 लाखामध्ये 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचे रो हाऊस भेटू राहिलेले. कुठं? यवतला, थेट यवतला. बरेचसे लोकांचे प्रश्न पण असणार आहे की आम्ही कशाला जाऊ यवतला, तर मंडळी आपल्याला जायला लागणार आहे का की पुण्यामध्ये जे आहे ना असे कमी रेटची प्रॉपर्टी भेटू शकत नाही. आता का भेटू शकत नाही की पुण्यामध्ये एवढी गर्दी, एवढा ट्रॅफिक आणि एवढ्या झोपडपट्ट्या झालेल्या आहे, तर पुण्यामध्ये अशी प्रॉपर्टी भेटणं खूप अवघड झालेले आहे. झालं का नाही अवघड तुम्ही सांगा.
मंडळी, आज आपल्याला जे आहे ना, जे आपण विचार करतो की आपल्याला इथंच पाहिजे तिथंच पाहिजे, तर त्या गोष्टी होऊ शकत नाही. का माहिती का? अहो रेट तसे वाढलेले, हे लक्षामध्ये ठेवा. रेट जे आहे ना एवढे वाढलेले की विचारू नका जमिनीचे रेट. आणि पुण्यामध्ये जी आहे ना जमीन भेटायलाच तयार नाही. एखादं जुनं घर घेतलं आपण, बरोबर ना, तर मला हे प्रश्नाचं उत्तर द्या की तो मालक जुनं घर का विकत असेल, बरोबर ना? आपण त्या प्रश्नाचं उत्तर घेऊ शकत नाही. काहीतरी बघा बघा मंडळी, मी आता त्याबद्दल बोलणार नाही, कारण की मी बोलायला लागलं ना काहीतरी वेगवेगळे कमेंट येणार आहे. सजा शेख हाय हॅलो. आणि 15 लाखात कुठं आहे? ओके, बरेचसे <laughs> ओके, धन्यवाद धन्यवाद. 15 लाखामध्ये, हा 15 लाखाचा विषय. ओके, बरं झालं तुम्ही 15 लाखाबद्दल बोलले, तर ही लाईव्ह चर्चा आहे, असं हे नाही. बरं, 15 लाखाचं जे आहे ना कोंढव्याला आहे, नवीन कंस्ट्रक्शन आहे. हा नवीन कंस्ट्रक्शन आहे कोंढव्यामध्ये. त्याचा व्हिडिओ आपण बनवलेले, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तो व्हिडिओ चेक करू शकतात. बघा, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असणार आहे. पुणे रेल्वे स्टेशनपासून 7 किलोमीटर अंतरावर फक्त 15 लाखामध्ये. ओके, 15 लाखामध्ये ते फ्लॅट आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये भरपूर सेमी फर्निश्ड वगैरे आहे. 15 लाखामध्ये ते 1 BHKचा आपण व्हिडिओ टाकला होता. ओके, आणि 2 BHK पाहिजे कोंढव्यामध्ये तिथंच, तर तो जो आहे तो 23 लाखाचा 2 BHK. आता त्याच्यामध्ये स्क्वेअर फीट मला बोलता येणार नाही, कारण की त्यावेळेस शाहिद भाऊ आपल्या बरोबर होते, बरोबर ना. तर तुम्ही डायरेक्टली थेट जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे, बुकिंगसुद्धा चालू आहे, अंडर कंस्ट्रक्शन ती प्रॉपर्टी आहे. मंडळी, तुम्हाला माझे कालचा जो ब्लॉग होता तो कसा वाटला? आज पण तुमच्यासाठी, हा तुमच्यासाठी आज पण संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजल्याच्या दरम्यान एक व्हिडिओ आणणार आहे. आजचा जो ब्लॉग आहे माझा फिरण्याचाच, तो संपूर्ण त्याच्यामध्ये सांगणार आहे. आणि आपण ट्राय करू, आपले जे डेव्हलपर असणार किंवा शाहिद भाऊ असणार त्यांचे पण व्हिडिओ त्याच्यामध्ये सामील करू आपण. ओके, आणि ते काय बोलतात काय दाखवतात ते पण आपण सांगू. बरं, हे रो हाऊस तुम्हाला बघा, हे 21 लाखाचे जे रो हाऊस आहे, हा 21 लाखामध्ये 2 गुंठे जागा, ओके, आणि 850 बांधकाम.
काल संध्याकाळी टाकला होता. तुम्ही जाऊन तिकडे जाऊन डायरेक्टली जे डेव्हलपर आहे त्यांचा नंबर तुम्ही घ्या, त्यांना थेट फोन करा. बरं, अजून एक सांगतो, तिथंच यवतमध्येच जे आहे 11 लाखामध्ये एक गुंठा प्लॉट तुम्हाला भेटणार आहे आणि एक 500 स्क्वेअर फीटचे रो हाऊस बांधून भेटणार आहे. बरं, प्रश्न आला मला कोंढव्यामध्ये घ्यायचे आहे. हा, कोंढव्यामध्ये घ्या ना, काय प्रॉब्लेम नाही, कोंढव्यामध्ये तुम्ही घेऊ शकतात. ओके, आणि कोंढव्याचं पण चांगलं, म्हणजे बघा बघा जसे लोकेशन असणार आहे तसे रेट असणार आहे, बरोबर ना? जसे लोकेशन असणार आहे तसेच रेट असणार आहे. ओके, बरेचशा मंडळींचा मी धन्यवाद करतो, त्यांनी लाईक बटन पण दाबलेलं आहे आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज <laughs> एक रिक्वेस्ट आहे, मी कासिम शेख, बरोबर ना, तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझे जे ब्लॉगिंग व्हिडिओ आहे रिअल इस्टेटचे असणार आहे, मी माझं पर्सनल नाही त्याच्यामध्ये ओपिनियन टाकू शकतो. आता बघा, फिरता फिरता माझ्या मनामध्ये आलं की ते 21 लाखा किंवा 11 लाखाबद्दल बोलू, तर तुम्हाला कसं वाटलं ते पण मला तुम्ही लाईव्हमध्ये सांगू शकतात. हा, अजून एक बोलायचं आहे ताई दादा, एक मनापासून एक रिक्वेस्ट करतो. बघा, हा जो चॅनल आहे ना, हे एजंट ब्रोकरच्या माध्यमातून नाही बनवलेले, एजंट ब्रोकरच्या माध्यमातून हा चॅनलचा निर्माण नाही केलेला आहे मी. हे जे चॅनल आहे हे तुमचे आमचे हे चॅनल आहे, हे रिअल इस्टेट हे चॅनल एकमेव असे चॅनल आहे की इथं मी डायरेक्टली जे ओनर असणार आहे, मालक असणार आहे, मी त्यांचाच नंबर देणार आहे, पण तुमची मदत मला पाहिजे. ओके, काय बघा, काही असे लोक पण असतात की आता मला काय कमेंट आले माहिती का कालच्या व्हिडिओमध्ये ताई दादा, लोक म्हणतात तुम्ही कमी बोला.
खूपच चांगली इन्फॉर्मेशन.
हा, आणि हे जे कमेंट आलं एवढं सुंदर आलं त्या कमेंटला बघून, आणि हे जे दादा असणार आहे, ताई असणार आहे, त्यांचं मी मनापासून खूप आभारी आहे. पण मला असे असे कमेंट येतात. <laughs> आता हे कमेंट आलं होतं त्याच्यामधून मला हसायला येतो की ते व्यक्ती कोण होते माहित नाही, पण ते बोलत होते कमेंट बॉक्समध्ये की कमी बोला. आता कमी बोला म्हणजे काय एवढंच लिहिलं होतं त्यांनी, वाटलं तर चेक करा तुम्ही, ते डिलीट नाही केलं. कमी बोला. आता कमी बोललं तर त्या प्रॉपर्टीचा जो इन्फॉर्मेशन देणारा मनुष्य असणार आहे तो कुठून आणायचा?
ते विचार करायला पाहिजे. मंडळी बघा, मी ऑफिसमधले पण व्हिडिओ बनवतो ना, खूप विचार करूनच आणि आपल्या ज्यांची जाहिरात घेतली त्यांच्याबरोबर चर्चा करूनच बनवतो मी, बरोबर ना?
लक्ष नका देऊ.
नाही नाही, धन्यवाद धन्यवाद. मला माहिती आहे आपले जे लोक असणार ना मला डेली बघणारे, ते मला माहिती हेच बोलणार आहे की लक्ष नका द्या, तर मी नाही देत, त्यांच्यावर लक्ष देत नाही, मी माझं काम करत असतो. पण ताई दादा, तुम्हाला पण एक काम करायला लागणार. काय काम करायला लागणार? माझे जे व्हिडिओ असतात ना ते तुम्हाला 1 मिनिटापर्यंत बघा, मी फालतू व्हिडिओ नाही बनवतो आणि फालतू पण बडबड करत नाही. मला असं वाटतं की माझा जो आयुष्य गेलेले 35 वर्षाचा रिअल इस्टेटचा, तो अनुभव तुमच्या बरोबर व्यक्त करू मी. आणि बघा, तो अनुभव जो आहे ना, कुठल्या प्लॉटिंगवर किंवा कुठल्या घराच्या इकडे जाऊन बोलू शकत नाही, बसलेलेच व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. भले ते 8 मिनिटाचे 10 मिनिटाचे व्हिडिओ होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण मला जे सांगायचं ना, बघा आता बघा, एवढा प्रवास पण चालू आहे ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ राहिलेले आहे. आणि तुम्ही काय करायचं माहिती का, त्या व्हिडिओला लाईक पण करायचं आणि एक कमेंट पण करायचं, कारण की अशा जे लोक असणार आहे, बघा मी आज पण बोलतो, काल पण बोललो होतो की बघा तुमचा रिअल इस्टेटचा बिझनेस असू द्या किंवा तुम्ही डेव्हलपर असू द्या किंवा एजंट ब्रोकर असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही मला जाहिरातीसाठी मला संपर्क करा ना, मी पण तुमच्या जाहिरातीचे जे व्हिडिओ असणार आहे ते आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. बघा माझं काम काय माहिती का, जाहिरातीचं काम आहे ना. मी काय करतो बघा, काल पण ते आपले जे डेव्हलपर आहे यवतचे, बरोबर ना, बळ टाकलं का नाही, आणि जे आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलो, बरेचसे लोकांनी त्यांना कॉल केला असेल, त्यांच्याबरोबर चर्चा झाली असेल, बरोबर ना. मंडळी, माझा जो काम आहे तो जाहिरातीचं काम आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे ओनर लोक पण असणार आहे, म्हणजे ओनर लोक पण आपल्याला जाहिराती देऊ शकतात आणि तुम्हाला डायरेक्टली जे आहे मालकाचा नंबर भेटू शकतो, बरोबर ना. तर तुम्ही माझे व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ बघत चला, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर थेट मालकांचे नंबर आणि थेट प्रॉपर्टीची डिटेल तुम्हाला भेटू शकते. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओला थोडंसं बघत चालायचं आणि तुम्ही बघा तुमच्या आवडीचं पण नसलं ते घर, पण थोडं व्हिडिओला बघितलं.
भाई भाई भाई, ऊपर नहीं जाने का था.
हां
चल चल चल, यहाँ से टर्न कहाँ से लेंगे अभी तुम?
नहीं नहीं चलेगा, आगे चलो,
नहीं ना.
आगे से टर्न है क्या?
डायरेक्ट कहाँ से लेंगे आप लोग?
नहीं
एक मिनट
आगे से रास्ता नहीं है क्या?
नहीं,
नहीं ना.
एक मिनट, थोडंसं इकडं चुकलं आम्ही, अभी अपन बहुत आगे निकलेंगे यार, किधर निकलेंगे?
डायरेक्ट आगे निकलेंगे, ठीक, कोई बात नहीं. आगे नासिक.
नासिक रोड पे आप. एक काम करो, ऐसे लेफ्ट में दबाओ,
नहीं नहीं, इधर से
मामू को फोन करना.
लेफ्ट में दबाओ, लेफ्ट में.
नहीं नहीं, लेफ्ट में दबा के फायदा नहीं है.
लेफ्ट में दबाओ.
हाय, बीच में से रास्ता दिया है.
लेफ्टला टाका.
हा, दिलेला आहे, दिलेला आहे.
चलो चलो.
बोलता बोलता आपण राजगुरुनगरला जायचं होतं, नाशिकच्या रूटलाच निघला आपण.
इथून असं नाही रस्ता.
तुम्ही बघितलं ना कुठून निघलं? <laughs> ओके, आरामशीर आरामशीर.
यू टर्न घ्यायचं.
गाड़ी पकड़.
नाही पकडलं.
राजगुरुनगरला चाललेले आहे.
पकडतो ना.
ओके, नो एंट्री मधून चाललेले. आता काय बोलायचं, थोडंसं रस्ता चुकला राहो. <laughs> चला आता जाऊ द्या, हळूहळू जाऊ आपण. एक एक वेळेस असंच होतो. बोलता बोलता आपण राजगुरुनगरला पोहोचले. मंडळी, मी तुम्हाला तेच बोलत होतो की तुम्ही थोडंसं जरा मला सपोर्ट केलं ना, माझ्या व्हिडिओला लाईक वगैरे, शेअर वगैरे, आणि तुम्हाला जे आहे ना आपण
गाड़ी आ रही.
अरे अरे अरे,
<laughs> बघा, हे नो एंट्री, संपूर्ण नो एंट्रीवरून आलं आता.
नो एंट्री से आए ना अपन. कहाँ निकलते थे? एकदम आगे निकलते थे.
हा नाही मंडळी, थोडंसं चुकलं आम्ही.
कुठे जायचं आता इकडं?
हा,
लेफ्ट साईडला का?
हा इथं
ती गाडी गेली का? सरळ सरळ जाऊन दे.
सरळ जाऊ द्या इथून, पुढून टर्न घ्या.
पुढून घ्या.
तर फाईन पडतो का?
मारा राईट. नाही, काय रे विषय.
हा नाही नाही, आम्ही आहे ना इथं.
कैसे राईट कृष्ण
किधर किधर से?
हा, झालं सीधा.
हा, इसको मालूम आहे ना, या पोराला सगळं माहिती आहे.
आहे ती बरोबर साईड आपण.
बरोबर आले का?
हा,
हा नाही, काय झालं माहिती आहे का, राजगुरुनगरचा रस्ता आहे ना मंडळी, इथं तिथं गेलेला आहे.
मडाक राईटला टाका. राईटला जाऊ.
हा, राईटला टाका. नाही नाही, राईटला टाकायचं की जर.
राईट बराबर है ना? बराबर ले जा रहा ना, उधर से बात निकलते ना, लेफ्ट ना इधर से.
हा राईट, बरोबर बरोबर. हा ओके ओके, हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
राईट सीधा.
बघा, राजगुरुनगर गावामध्ये पोहोचलं. तुम्हाला कसं वाटतं बोला जरा गाव. काय नाव तुमचं?
शुभम, शुभम.
हा, सुभाष. सुभाष सुभाष बोलू आपण.
काय भाई, काय बाबा तुम्ही.
हा <laughs> साहेब बघा, एवढे लोक बघतात आपल्याला. मंडळी, तुमचा सपोर्ट द्या मला. आणि <laughs> बघा एवढे आहे की आता मला बोलायला काही शब्द नाही. बरं, तुम्हाला ते व्हिडिओ तर गॅलरीमध्ये दिसणार 11 लाखाचे किंवा 21 लाखामध्ये, बरोबर ना? तेवढं तुम्ही बघून घ्या. मी भेटतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता राजगुरुनगरची नदी आहे, भीमा नदी. ओके, हे आपला आजचा ब्लॉग होता, मस्त झालं आणि पोहोचलो आपण. तर मी खूप खूप आभारी आहे, तुम्ही इथपर्यंत मला सपोर्ट केला आणि इथपर्यंत जुडले तुम्ही, तर धन्यवाद.
राईटला टाका. लेफ्टला,
उधर से क्यों ले
जय महाराष्ट्र,
लेफ्टला.
आ रहे? उधर से क्यों?
जय जय पुणे. भेटू आपण संध्याकाळी.
या साईडला.
ओके,
इथून लेफ्टला का?
हा, लेफ्टला टाका.
लेफ्टला टाका, नाही तर ते बाजारामध्ये.